ही बघा किती घट्ट झालेली आहे. ही आहे तांदळाची खीर. आज मी तुम्हाला तांदळाची खीर कशी करायची हे दाखवते. आपल्याकडे पितृपक्षात, श्राद्ध पक्षाला तांदळाची खीर करतात, तेव्हा आपल्याला इतर सुद्धा खूप स्वयंपाक असतो. तो स्वयंपाक करताना आपल्याला दूध आटवायला वेळ मिळत नाही. तर आज मी तुम्हाला दूध न आटवता रबडीसारखी तांदळाची खीर कशी करायची हे दाखवते. तसंच इथे मिल्क पावडर, खवा, मिल्कमेड काही वापरलं नाही आहे. इथे आपल्याला दूध तापवलेलंच पाहिजे किंवा ताजं पाहिजे असं काही नाही. आपल्या घरात जे दूध असतं, गाईचं, म्हशीचं, त्या दुधापासून ही खीर तयार केलेली आहे. प्रसादाला करतो तेव्हा आपण ताजं दूधच वापरतो, पण इतर वेळी तुम्ही जर कधी ही खीर केली तर तुम्हाला अगदी ताजं दूध हवं असं काही नाही. फ्रीजमधलं गार दूध घेऊन सुद्धा तुम्ही ही खीर तयार करू शकता. ही खीर करायला आपल्याला अजिबात वेळ लागत नाही. अगदी दहा ते बारा मिनिटात तुम्ही ही खीर तयार करू शकता. तुम्हाला याची मी मुद्दाम कन्सिस्टन्सी दाखवते.
नमस्कार, Shreya's Recipes आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. इथे मी केशर वापरलेलं आहे. तुम्हाला केशर नको असेल, नाही घातलं तरी चालेल. त्याच्याऐवजी तुम्ही फूड कलर घाला किंवा थोडीशी हळद घातली तरीसुद्धा चालेल. चला तर मग अशी रबडीसारखी दूध न आटवता टेस्टी खीर करूया. माझा अजून एक तांदूळाच्या खीरीचा व्हिडिओ आहे, तिथे मी थोड्या वेगळ्या पद्धतीने खीर केलेली आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. तसंच आपण पितृपक्षात, श्राद्ध पक्षात भरड्याचे वडे करतो, आमसुलाची चटणी करतो, त्याचेसुद्धा माझे व्हिडिओ आहेत. त्याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. तांदूळाची खीर करतोय, त्याच्याकरता इथे दोन चमचे तांदूळ घेतलेले आहेत. हे मी आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या घरी जे तांदूळ असतील ते कुठलेही तांदूळ घेऊ शकता. इंद्रायणी तांदूळ घेतले तरी चालतील, बासमती तुकडा किंवा अख्खा बासमती घेतला तरी चालेल. शक्यतो सुवासिक तांदूळ घ्यायचा, त्याच्यामुळे खिरीला सुद्धा छान सुवास येतो. आता पहिल्यांदा हे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेते. तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता ह्या गाळण्यामध्ये काढते. सगळं त्यातलं पाणी निघून गेलं पाहिजे. मी तुम्हाला इथे कुकरमध्ये झटपट खीर कशी करायची हे दाखवते. त्याच्याकरता प्रेशर पॅन घेतलेला आहे, त्याच्यात अर्धा चमचा तूप घातलाय आणि हे धुतलेले तांदूळ घालूया. आता हे तांदूळ चांगले परतून घेऊया. चांगले परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो आहे. आता आपल्याला हे तांदूळ कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. त्याच्याकरता इथे मी अगदी एक चार चमचे साधं पाणी आणि चार चमचे दूध असं घेतलेलं आहे. हे ह्याच्यामध्ये घालते. अजून थोडंसं पाणी मिक्स करते.
आता कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेते. कुकरच्या दोन शिट्ट्या करा किंवा लो फ्लेमवर एक पाच सहा मिनटं असंच राहू दे. शिट्टी नाही झाली तर पाच सहा मिनिटांनी गॅस बंद करा. इथे मी अर्धा लिटर गाईचं दूध आधीच तापवून घेतलेलं होतं, ते आता गार झालेलं आहे. साईसकटच दूध घ्यायचं. मी इथे गाईचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही म्हशीचं दूध घेतलं तरी चालेल. आता ह्या वाटीमध्ये थोडंसं दूध काढते. तीन शिट्ट्या केल्या तर सुद्धा काही हरकत नाही, भात आपला चांगला शिजेल. मी सुद्धा आता तीन शिट्ट्याच करून घेते. दोन झालेले आहेत, तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर बाजूला करते. मी आता गॅसवर दूध तापवायला ठेवून देते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. मधनं मधनं हे दूध असं ढवळत राहायचं. दूध तापताय तोपर्यंत इथे आपण एक पेस्ट तयार करून घेऊया. इथे मी तुम्हाला दूध न आटवता बासुंदीसारखी खीर कशी करायची हे दाखवते. त्याच्याकरता इथे मी मिल्क पावडर, खवा काही वापरत नाहीये, तर एक सिक्रेट पदार्थ वापरते. तांदूळाचं पीठ एक चमचा इथे घेतलेला आहे. हाच आहे तो सिक्रेट पदार्थ. फक्त एक चमचा तांदूळाच्या पिठामुळे ही खीर बासुंदीसारखी घट्ट होते आणि छान मिळून येते. त्याच्यामध्ये हे मगाशी जे दूध बाजूला केलंय ते घालते. हे मिक्स करून घेऊया. गुठळी राहता कामा नये. आता ह्याच्यामध्ये मी पाच सहा चमचे साखर घालते. आपला नॉर्मल चमचा असतो त्यांनीच साखर घालायची. साखर ही तुमच्या आवडीनुसार घाला. थोडी कमी साखर घातली तरी चालेल किंवा जास्त गोड हवं असेल तर अजून एखाद चमचा साखर घाला. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. आता इथे मी केशराचं दूध केलंय. अगदी चिमूटभर केशर घेतलं होतं, ते थोडा वेळ दुधात भिजवून ठेवलं होतं, ते सुद्धा ह्याच्यात मिक्स करते. आता ही आपल्याला पेस्ट दुधाला लावायची. आपला कुकरसुद्धा गार झालेला आहे. दुसरीकडे आपलं दूध तापतंय. हे बघा, छान हा भात शिजलेला आहे. हे बघा, भात शिजलेला आहे. मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेते आतनं. तो हा जो शिजलेला भात आहे तो आपल्याला थोडासा मिक्सरमधनं फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, कुकरला काही खाली लागलेलं नाहीये. मिक्सरच्या जारला तूप लावल्यामुळे तो खाली चिकटत नाही, त्याच्याकरता तूप लावायचं. हा बघा, मिक्सरमधनं फिरवून घेतलाय. आता अगदी छान मऊ झालेला आहे. काढते मी तो. दूध आपलं तापलेलं आहे, त्यातलं थोडंसं दूध मी ह्या भाताच्या पेस्टमध्ये घालते. ही बघा, ही तांदूळाची पेस्ट तयार झालेली आहे. तुम्ही एकदा जरी ही तांदूळाची पेस्ट दुधाबरोबर मिक्सरवर फिरवून घेतली तरी सुद्धा ती छान एकजीव होईल. हे बघा, ही आता ह्या दुधात घालूया. दूध आपलं चांगलं तापलेलं आहे. ही आधी सगळी दुधाला लावून घेऊ व्यवस्थित, सगळे एकजीव करून घेऊ. दुधामध्ये गुठळी राहता कामा नये. गॅसची फ्लेम लोच आहे. ही बघा, ही छान एकजीव झालेली भाताची पेस्ट. आता जे मगाशी साखर, तांदूळाचं पीठ, केशर हे सगळं एकत्र केलं होतं ती पेस्ट ह्याच्यात घालूया. मी इथे दूध तापवून घेतलेलं होतं. तुम्ही तसं न करता डायरेक्ट दुधाची पिशवी घेऊन ती तापवायला ठेवलीत तरी चालेल. ते दूध तापेपर्यंत इकडे एकीकडे आपला भाताचा कुकर होतो. तो कुकर व्हायला अजिबात वेळ लागत नाही. तो झाला की ते मिक्सरमधनं फिरवून घ्या एकदा आणि ह्या दुधाला लावलं की आपली अक्षरशः दहा मिनिटात ही खीर तयार होते. आधी पूर्वतयारी न करता तुम्ही दहा मिनिटात ही खीर तयार करू शकता. हे बघा, हे हळूहळू घट्ट होत चाललेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडे बदामाचे काप घालतेय, पिस्त्याचे काप घालतेय. हे सगळं ऑप्शनल आहे, तुम्ही बदाम पिस्ते नाही घातले तरी चालेल, पण चारोळ्या घाला. चारोळ्यामुळे ही खीर चवीला पण छान लागते आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. हे सगळं तुम्ही लो फ्लेमवरच करा, नाही तर खाली लागायची शक्यता असते. त्यात इथे स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे, त्यामुळे लो फ्लेमवर करा आणि सारखं ढवळत राहा. हे बघा, तुम्हाला दिसेल ह्याला छान उकळी यायला लागलेली आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवते. ही बघा किती घट्ट झालेली आहे. हे आता खाली उतरवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये वेलचीची पावडर आणि थोडी जायफळाची पावडर मिक्स करते. ह्या दोन्ही पावडरी मी एकत्रच केलेल्या होत्या. तुम्हाला नको असेल तर तुम्ही फक्त वेलचीची पावडर घातली तरी चालेल. अजून गरम आहे, गार झाल्यावर अजून घट्ट होईल. ही खीर गरम गार कशी छान लागते. एका बोलमध्ये काढते, तुम्हाला दिसेल बघा किती घट्ट झाली आहे ती. तुम्ही ह्याच्यामध्ये थोड्याशा गुलाब पाकळ्यासुद्धा घालू शकता. मी आता घालते थोड्याशा ह्याच्यात. आता मी ह्याच्यावर थोड्याशा गुलाब पाकळ्या घातलेल्या आहेत, त्या तुमच्याकडे असल्या तर घाला, ऑप्शनल आहेत. ह्या गुलाब पाकळ्यासुद्धा मी घरी वाळवलेल्या आहेत. अशी ही आपली दूध न आटवता तांदूळाची बासुंदीसारखी खीर तयार झालेली आहे.